नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. आज पंढरपूरमध्ये भाजपाकडून निवडणुकीला जी इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्या सर्व नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या आणि नगराध्यक्ष पदांच्या उमेदवारांच्या मुलाखती पालकमंत्री गोरे यांच्यासह माजी आमदार प्रशांतराव परिचारक, विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे यांनी घेतल्यात. या मुलाखतीमध्ये प्रामुख्याने लिंक रोड परिसरातला तो जो महत्त्वाचा प्रभाग आहे पंढरपुरातला, प्रभाग क्रमांक बारा, बारा ब मधून या भागातील जी राजकीय क्षेत्रातलं आणि सामाजिक क्षेत्रातलं मोठं घराणं आहे आसबे परिवार, या आसबे परिवारातील युवा नेतृत्व विक्रांत आसबे यांनी भाजपाकडून उमेदवारीची मागणी केली. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया जनतेच्या मनातले विविध प्रश्न. सर्वप्रथम मला सांगा, तुमच्या घराण्याला सामाजिक राजकीय वारसा आहे, कोण कोण तुमच्या घराण्यात म्हणजे सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत आणि त्यांची तुमच्या या उमेदवारीला संमती आहे का, पाठिंबा आहे का?
नक्कीच, विविध क्षेत्रात माझे वडील सज्जन लक्ष्मण आसबे, माझे चुलते हिम्मत आसबे आणि माझे दुसरे काका झुंजार आसबे हे तिघं पण या क्षेत्रात कार्यरत आहेत. माझे चुलते हिम्मत आसबे हे प्रतिष्ठित व्यापारी आणि साखर याच्यामध्ये खूप मोठं त्यांचं काम आहे. माझे दुसरे काका झुंजार काका हे कार्यकारी संचालक विविध कारखान्यात आहेत, म्हणजे होते, आता ते अजून एका कारखान्यावरती आहेत. आणि मी या सर्वांची पार्श्वभूमी बघून या सर्वांचं मला कसं लहानपणापासूनच बाळकडू घरातच आहे माझ्या, की बाबा रा राजकारणाचे समाजकारणाचे हे धडे हे मला लहानपणापासूनच घरात बघत आलेलो आहे. मग आणि त्यामुळे मला राजकारणाची आणि समाजकारणाची आवड निर्माण झाली. त्या अनुषंगाने मी हा निर्णय घेतला की बाबा आपण आता नगरपालिकेच्या उमेदवारीसाठी उभारूया.
बरं, नेमकं भाजपाचीच निवड का केली तुम्ही?
भाजपाची निवड करण्यामागचं कारण म्हणजे भाजप हा देका देशातील विकासाचा एक भाग म्हणून भाजपकडे बघितलं जातं. विकास म्हणजे भाजप ह्या दृष्टिकोनातून भाजपाला प्रत्येक वेळेस बघितलं जातं. भाजप हा प्रत्येक वेळेस विविध क्षेत्रात देशात हा विकास कामांमुळं ओळखला जातो आणि मला नक्कीच खात्री आहे की भाजपामधून मी माझ्या प्रभागाची, माझ्या नगराची व्यवस्थितरित्या डेव्हलपमेंट करू शकेन. त्यासाठी मी भाजपातून उभारण्याचा निर्णय घेतला आहे.
तुम्ही याच प्र प्रभागामध्ये लहानाचे मोठे झालात, प्रभागातील लहान थोरापासून सर्वांची तुमची चांगली ओळख आहे. तर या भागातले जी प्रमुख प्रश्न आहेत ते कोणकोणते आहेत आणि त्या सोडवण्याच्या दृष्टीनं तुमचं काय नियोजन?
प्रामुख्याने बघितलं तर या भागामध्ये रस्त्याच्या समस्या भरपूर आहेत. आता रस्त्याच्या समस्या म्हणजे इसबा विभाग म्हणजे उमानगर असेल, शाकुंतल नगर असेल, त्या भागामध्ये रस्त्याचे अजूनही व्यवस्थित काम झालेले नाही. पुन्हा गोकुळनगरसारखा भाग, त्या भागातही रस्त्याचे अनेक कामे प्रलंबित आहेत अजून. मी त्या कामांना व्यवस्थितरित्या करून घेण्याचा प्रयत्न करणार आणि ती कामं नक्कीच करणार.
मी उपनगरातल्या विविध भागामध्ये फिरलेलो आहे. मी ॲक्च्युली माझी काम करण्याची पत्रकारितेची पद्धत वेगळी. मी या भागामध्ये फिरत असताना काही तरुण पोरांना विक्रांत संदर् संदर्भामध्ये विचारलं तर त्या तरुण पोरांनी मला कारण सांगितलं की विक्रांत गेल्या अनेक वर्षापासून अगदी लहानपणापासूनच खेळायचे प्रॉब्लेम, प्रभागामधले ओपन पेस नाही आहेत, क्रीडांगण नाही आहे, असे अनेक प्र प्रॉब्लेम आहेत. आणि त्यामुळं विक्रांतनं आमच्याजवळ एकदा इच्छा व्यक्त करून दाखवली होती काही महिन्यापूर्वी, काही वर्षापूर्वी काहीतरी, की मला या प्रभागाच्या नगरसेवकपदी निवडून यायचं आहे आणि या प्रभागातील ओपन पेसचा विकास करायचा. विक्रांत, तुला माहीत नव्हतं, मी या संदर्भात चौकशी केली होती. नेमका काय प्रकार काय येतो,
आता आम्ही लहानपणापासूनच मी इथं लहानाचा मोठा झालो. इथं आम्हाला पहिलं ओपन स्पेस होते, पण ते डेव्हलप नसल्यामुळं इथं आम्हाला क्रीडांगण म्हणा किंवा खेळायला ग्राउंड म्हणा या गोष्टी उपलब्ध नव्हत्या. इथं जवळजवळ मोठे ओपन स्पेस आहेत, छान छान डेव्हलपमेंट त्यात होऊ शकते, पण तसं अजूनपर्यंत एकही ओपन स्पेस असा नाही आहे की तो डेव्हलप झाला आहे. सर्व आता त्या ओपन स्पेसमध्ये आपण विविध गोष्टी राबवू शकतो.
काय करणार काय त्या ओपन पेसमध्ये?
तिथं आपण नाना नानी पार्क करू शकतो, तिथं वाचनालय बनवू शकतो, तिथं ओपन जिम बनवू शकतो, तिथं गार्डन बनवू शकतो, छान लहान मुलांना बगीचे बनवू शकतो. अशा बऱ्याच काही गोष्टी आणि संकल्पना आपण करू शकतो, त्या आपण अंमलातही आणू शकतो.
अतिशय महत्त्वपूर्ण असा विकासाचा मुद्दा या तरुण नेतृत्वानं या ठिकाणी उपस्थित केला आहे. खरं तर पंढरपुरातल्या अनेक प्रभागामध्ये ओपन पेसचे प्रॉब्लेम आहेत, परंतु माजी नगरसेवक असू द्यात किंवा इच्छुक उमेदवार असू द्यात, यापैकी कोणीही हा मुद्दा आज उपस्थित केला नव्हता. विक्रांत, तुझं या बाबतीत या संदर्भामध्ये पंढरपूर लाईव्हकडून सर्वप्रथम अभिनंदन करतो. आणि सर्वात दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी उपस्थित होतोय की तुला भरभरून दिलेलं आहे देवानं. या वयामध्ये खरं तर श्रीमंत घरची पोरं इकडं तिकडं पुणे मुंबईसारख्या ठिकाणी जातात, मोठमोठ्या मेट्रो सिटीमध्ये राहण्याची त्यांची इच्छा असते, पण तुला नेमकं राजकारणात येऊन समाजकार्य करायचं, नगरसेवक व्हायचं, ह्याची इच्छा नेमकी निर्माण कशामुळे झाली?
नक्कीच आपण विचारलेला प्रश्न खूपच हा विचारला. मला विठ्ठलाच्या कृपेने सर्व काही मिळाले आणि तसं बघायला गेलं तर खूप समृद्ध घराण्यात माझा जन्म झालेला पण आहे. माझे वडील, माझे काका यांनी वेळोवेळी आम्हाला तसे मार्गदर्शनही केले आहे. आधी त्यांनी आम्हाला स्वतःच्या पायावरती उभा केलं, व्यवस्थित व्यवसायात आम्हाला बिझनेसमध्ये सक्सेसफुल बनवलं. आम्ही पूर्ण त्यातमध्ये सेटल आहोत, व्यवस्थित सक्सेसफुल आहोत. त्यामुळे मला इतर कोणत्या गोष्टीचा मोह पडणार नाही.
शिक्षण किती झालंय आणि व्यवसाय काय चालू आहे सध्या?
माझं शिक्षण सिव्हिल इंजिनिअरिंग झालं आहे आणि माझा सध्याचा व्यवसाय माझा शुगर इम्पोर्ट एक्सपोर्टचा व्यवसाय आहे आणि आणि ट्रान्सपोर्टचा व्यवसाय आहे आणि ड्रायफ्रूटचा पण मी ट्रेडिंग करत आहे.
बर बर आता ही समाजकार्याची आवड, नगरसेवक व्हायचं नेमकं कशासाठी, म्हणजे कशामुळे इच्छा निर्माण झाली?
समाजकारणाची आवड म्हणजे लहानपणापासूनच घरात आम्हाला समाजकारणाचं बाळकडू हे मिळालं आहे आणि मी या प्रभागात लहानाचा मोठा झालो. वडील, काका हे नेहमी राजकारण, समाजकारण या विविध क्षेत्रात काम करत असल्यामुळे मला मोठमोठ्या नेत्यांचे, थोरा मोठ्यांचे आशीर्वाद आणि मार्गदर्शन लाभले आहे आणि त्यातली मला हळूहळू गोडी म्हणा किंवा रस म्हणा हा निर्माण होत गेला. मग असा विचार केला की आपण समाजासाठी काहीतरी करू शकतो, मग आपण नाही तर कोण करणार? आपण प्रत्येक वेळेस समोरच्यावर हा करेल तो करेल असं म्हणून चालत नाही. आपण कॅपेबल आहे, आपण करू शकतो, तर आपण ती गोष्ट करायला हवी. म्हणून मी हा निर्णय घेतला की आपण राजकारणात थोडासा रस दाखवूया आणि मी यासाठी नगरपालिकेच्या इलेक्शनला उभा आहे.
भाजपाची उमेदवारी मिळेल ह्याच्याबाबतचे चान्सेस किती वाटतात?
मला नक्कीच वाटतंय की भाजप मला उमेदवारी देईल, कारण भाजपाचा नेहमीच कल हा युवकांकडे राहतो. युवकां युवकांमध्ये काम करण्याचे पोटेन्शियल असते. भाजप हा विकासाचा असं प्रतीक म्हणलं तरी म्हणायला हरकत नाही आजच्या भागात की भाजप हे कायम डेव्हलपमेंटकडे लक्ष देतं आणि आम्हाला सर्वांना वेळोवेळी असं वाटतं की भाजपकडून मी माझ्या प्रभागाची आणि माझ्या सर्व भागाची डेव्हलपमेंट करू शकेन, म्हणून मी भाजपकडून उभा आहे.
अनेकदा आम्हाला पत्रकार बांधवांना असा अनुभव आला आहे की नगरपालिका निवडणुकीसाठी उभा राहणाऱ्या नगरसेवकांनाच काही नगरसेवकांना त्यांच्या भागातली मतदारसंख्या, त्यांच्या भागातला जो भाग येतो प्रभागामध्ये कुठला कुठला भाग आहे याची माहिती नसते. आता कुठलाही अभ्यास न करता थेट कॅमेऱ्यासमोर विचारतो विक्रांत, मतदारसंख्या या प्रभागातली किती आहे आणि प्रभागामध्ये कोणते कोणते भाग येतात?
नक्कीच या प्रभागाची मतदारसंख्या चार हजार तीनशे त्र्याहत्तर आहे आणि हा प्रभाग इसबावीतला इसबावी, उमानगर, शाकुंतलनगर, समतानगर, शासकीय वसाहत, गोकुळनगर, अली अकबर नगरचा थोडासा भाग अशा सर्व उपनगरांचा मिळून हा प्रभाग होतो आहे.
तर या प्रभागामध्ये अ, महत्त्वाची काही अ, रस्त्याची कामं वगैरे ती आहेतच, पण अ, बऱ्याच अ, नागरिकांशी मी चर्चा केली की प्रभागामध्ये स्वच्छताही नियमित होत नाही, या संदर्भात काय सांग?
या प्रभागात अनेकदा असं घडलं आहे की इथं गोमाता, गाढव किंवा आपले डुक्कर ह्या हे बरेच जनावरे इथं मरून पडले होते अनेकदा आणि त्याची काहीतरी हे पण झाली होती, आजार आला होता एक मोठा, त्यात ते सगळी जनावरे मेली होती.
हम्म, हम्म. हम्म. साथीचे आजार. हां. हम्म.
मग त्यात इथं खूप दुर्गंधी सुटली होती.
हम्म.
अनेकदा तर इथल्या सर्व आम्ही युवकांनी मिळून ते जे डुक्कर असतील, गाढव असतील त्यांना जे सी बीच्या साहाय्याने तिथंच दफन केले, त्यांना पुरले, त्याची विल्हेवाट लावली.
हम्म. हम्म.
आणि नगरपालिकेला आम्ही वेळोवेळी कळवलं तरीही त्यांची लोकं आली नव्हती. काही तांत्रिक अडचणीची त्यांनी कारणं दिली. मग आम्ही सगळ्यांनी मिळूनच त्याची व्यवस्थित विल्हेवाट लावली.
बरं, शेवटी मतदारांना काय आवाहन करशील?
विठ्ठलाच्या कृपेने मला सर्व काही मिळाले आहे.
हम्म.
मी या भागातील सर्व अडचणी, प्रश्न आणि समस्या सोडवण्यासाठी उभा आहे. येथील सर्व लोक शिक्षित आणि सुज्ञ आहेत. मला नक्कीच खात्री आहे ते मला मतदानरूपी आशीर्वाद देतील. सर्व मतदार बंधू भगिनींना माझी विनंती आहे की एक युवक म्हणून मला मतदाररूपी आशीर्वाद देऊन बघा, संधी देऊन बघा. मी नक्कीच त्या संधीचं सोनं करेन एवढी मला खात्री आहे आणि मी माझं काम पूर्णपणे प्रामाणिकरित्या करेन.
तरुणांना राजकारणात संधी देण्यासाठी भाजपाचा अजेंडा आहे, भाजपाच्या नेते मंडळींचाही आग्रह आहे. त्यानुसार विक्रांतनं भाजपाकडून उमेदवारीची मागणी केली आहे. त्यानं लहानपणापासूनच या भागातील अनेक समस्याही नागरिकांच्या जवळून बघितलेल्या आहेत, त्या सोडवण्याच्या दृष्टीनं त्यानं प्रयत्नही केलेले आहेत. त्यानं त्या संदर्भात आता आपल्याला माहिती दिलेलीच आहे. परंतु या ठिकाणी पंढरपूर लाईव्हच्या माध्यमातून एक मात्र निश्चितच आशावाद व्यक्त करतो की तरुणांना ना नेते मंडळींनी ज्या पद्धतीनं संधी दिली तशीच संधी पंढरपुरातील मतदार बंधू भगिनीसुद्धा निश्चितच देतील. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.